महायुतीचे अधिकृत उमेदवार शिवाजी आढळराव पाटील यांचा टाकळी हाजी पंचायत समिती गण जनसंवाद दौरा आज संपन्न होत आहे. त्यानिमित्ताने काठापूर या ठिकाणी आढळराव पाटील यांचे मोठ्या जल्लोषात सहर्ष स्वागत करण्यात आले. यावेळी त्यांच्या समवेत महायुतीच्या घटक पक्षाचे अनेक मान्यवर पदाधिकारी व मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. पाहुयात आपल्या प्रचार सभेत शिवाजी आढळराव पाटील यांची प्रतिक्रिया.
या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्या सगळ्या ग्रामस्थांचे आशीर्वाद मागण्यासाठी या ठिकाणी मी आलेलो आहे. खरं म्हणजे काठापूर हे गाव जाताना येताना सगळ्यांना गाठीभेटी होतच राहतात, या परिसरामध्ये दौरे नेहमीच होत असतात. पण आज दोनच दिवस राहिलेत प्रचाराला आणि अशा असताना 2-4 दिवसामध्ये आपलं सगळं कव्हर करायचं, कारण शेवटच्या 3 दिवसामध्ये अनेक मोठ्या मोठ्या सभा होत आहेत. आदरणीय आपल्या पक्षाचे राष्ट्रीय नेते आदरणीय अजितदादा पवार 8 तारखेला ते आंबेगाव, लोणी, टाकळी आणि ओतूर अशा ठिकाणी कार्यक्रम घेणार आहेत. 9 तारखेला त्यांचा दौरा केंदूर, शिरूर आणि तळेगाव वगैरे ह्या परिसरात आहे. 10 तारखेला ते खेड तालुक्यामध्ये आहेत आणि 11 तारखेला सांगता सभा होणार आहे. दुसऱ्या बाजूला नितीनजी गडकरी वाघोलीला येणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे सुद्धा 10 तारखेला खेडला येणार आहेत. अशा सगळ्या सभांची सगळी असल्यामुळं मी आजचा दौरा घेतला. म्हटलं ही माझी जवळची गाव आहेत, हक्काची गाव आहेत, तिथं जाताना रामराम करून तरी जावं, असं वाटायला नको की दादा आलेच नाही.
नाही तरी काळजी करायचे कारण नाही.
नाही नाही, अजिबात नाही, मला माहिती आहे. मी आपल्याला आवर्जून सांगू इच्छितो तुमच्या सगळ्यांच्या माहितीसाठी, दिलीपराव म्हणजे वळसे पाटील आणि मी 1989 88 सालापासून आम्ही दोघं बरोबर आहे. दुर्दैवानं काही राजकीय कारणामुळे जरी आम्ही वेगवेगळे झालो असलो तरी आम्ही दोघांनी मिळून बऱ्याचशा चांगल्या गोष्टी तालुक्यासाठी केल्या. त्यामध्ये साखर कारखान्याची उभारणी असेल, ते उभारणी करण्यासाठी मी आणि दिलीपराव आम्ही दोघंही सगळं जंगजंग फिरून हा कारखाना उभा केला आणि हा कारखाना आपल्या सगळ्यांच्या हिताचा आहे, या परिसरातल्या जनतेच्या हिताचा आहे, म्हणून मी कधी राजकारण केलेलं तुम्ही बघितलेलं नाही. आता परमेश्वराने संधी चालून आली आहे की आम्ही दोघेही पुन्हा एकत्र काम करतोय. 20 वर्ष एकमेकाच्या विरोधात लढलो, थोडाफार संघर्ष पण जरी झाला असला तरी वैयक्तिक कधी आम्ही एकमेकाच्या विरोधात नव्हतो. आज संधी चालून आली आहे की ह्या तालुक्याच्या विकासामध्ये योगदान आम्ही सगळ्यांनी केलं तर आपल्या सगळ्यांचा कायापालट होऊ शकतो. या भागाचं नेतृत्व करत असताना आदरणीय बापूसाहेबांनी त्यांच्या कालावधीमध्ये मी पाहिलं ते जरी आमच्या विरोधात असले तरी अनेक कार्यक्रमामध्ये त्यांच्याबरोबर जात असताना प्रत्येक व्यक्तीशी त्यांचा जवळचा संबंध आहे, प्रत्येक गावाशी जवळचा संबंध आहे. कारण त्यांनी स्वतःला वाहून घेतलं त्यांचं सगळं राजकीय करिअर या बेट भाग असेल, शिरूर तालुक्याच्या सगळ्या जनतेशी. आणि हे सगळं करत असताना दुसऱ्या बाजूला वळसे पाटील आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघातला असं एकही गाव नाही.